नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. तर आता पाहूया शिवा या मालिकेचा सतरा डिसेंबरच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते, की आशू नेहा दोघेही कारने ऑफिसला जात असतात. दोघांच्या छान गप्पाही चालू असतात. ते ब्रिजवरून जातात, तेवढ्यातच काही गुंड बाईक घेऊन बाहेर उभेच असतात आणि त्यांची गाडी अडवतात. आशू गाडीवरून खाली उतरतो आणि म्हणतो, तुम्ही येथे का थांबलाय? माझी वाट का अडवताय? वाट सोडा, आम्हाला जाऊ द्या. ते गुंड नेहाला छेडत असतात, तिची छेड काढत असतात आणि आशू त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. ते गुंड नेहाला बाजूला घेऊन जातात आणि आशूला चोप देत असतात. तेवढ्यातच तेथे शिवा पोचते. शिवा त्या गुंडांच्या पाठीत काठी घालते. तो गुंड विचारतो, कोण आहे तो? शिवा म्हणते, अरे किती वेळा तुम्हाला सांगायचं, तो नाही ती. नेहा घाबरते शिवाला, म्हणजे शिवा पुढे येऊ नको, हे गुंड खूप डेंजर आहेत. आशू म्हणतो, नेहा रिलॅक्स राहा, अगं शिवा खूप डेंजर आहे या गुंडांसमोर. नेहा म्हणते, काय बोलतोस तू? आशू म्हणतो, बघ आता, असं एकदम रिलॅक्स राहा. शिवा पुढे येते आणि सगळ्या गुंडांची धुलाई करत असते. नेहा हे सगळं बघून तिला आश्चर्यच वाटत असते. तेव्हा नेहा विचार करते की एक मुलगी एवढ्या सगळ्या गुंडांना कसं काय चोपवू शकते. शिवाचा डॅशिंगपणा, डेअरिंगपणा हे सगळं नेहाला भावतं. नेहा पण जराशी डेअरिंग करायचं ठरवते आणि ती गुंडांना मागे ढकलते आणि त्यांच्या हातातला चाकू मागे ढकलण्याचा प्रयत्न करते, पण त्या माणसाच्या हातातला चाकू नेहाला लागतो आणि ती मोठ्याने किंचाळते. तेव्हा शिवा सगळ्या गुंडांची धुलाई करते. ते पळून जातात आणि शिवा आशू नेहाकडे येतात तर नेहाच्या हाताला थोडंसं लागलेलं असतं. ते दोघेही तिला डॉक्टरकडे घेऊन जातात. आशूला खूप चांगलं वाटत असतं, आज एवढ्या मोठ्या संकटातून शिवाने सोडवलं म्हणून त्याला खूप चांगलं वाटतं. आता आशू तर शिवाला घराबाहेर काढणार आहे, पण शिवा घराबाहेर गेल्यानंतर आशूला पश्चाताप होईल का हे बघण्यासारखंच असेल. तर मित्रांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.